एक अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना आहे. Maharashtra च्या राजकारणात एवढी मोठी दुर्घटना आजपर्यंत घडली नाही आणि ही जी काही घटना घडली त्यामुळे Maharashtra च्या राजकारणाला मोठी हानी पोचली आहे. जवळजवळ पाच वर्ष त्यांच्यासोबत काम करण्याचं भाग्य मला लाभलं. एक धडाडीचा नेता, सर्वसामान्यांच्या समस्यांची जाण असलेला नेता आणि या Maharashtra ला सलग तेरा वर्ष उप सलग तेरा वर्ष अर्थमंत्री म्हणून काम केलेला नेता आज आपल्यातून हरपलेला आहे. राष्ट्रवादीची उभारणी करताना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम आजही मी विसरू शकत नाही. त्यांनी आमच्यावर मोठ्या हक्कानं जबाबदारी दिली होती आणि ती पार पाडताना सातत्यानं त्याबाबतची चौकशी करणं आणि त्यामुळे Maharashtra तील राष्ट्रवादीचा कार्यकर्ता खऱ्या अर्थानं आज पोरका झालेला आहे. काही सुचत नाही की ज्या पद्धतीनं त्यांनी राष्ट्रवादीला उभारणी दिलेली होती, ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना त्यांनी उभारणी दिली होती आणि Maharashtra ला अत्यंत कठीण परिस्थितीतून एक अर्थमंत्री म्हणून बाहेर काढण्याचं काम केलेलं होतं. लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा ज्या पद्धतीनं त्यांनी निधी दिला होता त्या सगळ्याचा विचार करता अजितदादा आज आपल्यातून निघून गेले, यामुळे काही सुचत नाही. भविष्यात त्यांचं सारखं नेतृत्व होणं नाही आणि त्यामुळे त्यांचा जवळचा सहकारी म्हणून त्यांना श्रद्धांजली वाहताना त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी. कधीही न भरून येणारी ही हानी झाली आहे, त्यामुळे आम्ही फार व्यथित झालेलो आहोत.